सांभाळून जा.
हा, ते आले की त्यांना पाणी वगैरे विचार, जेवण वगैरे आहे.
हो, ऑफकोर्स. अरे हो, करणार मी, विचारणार.
आणि बाब्याकडे लक्ष दे.
हो हो हो.
बाय.
हो, तू काही असेल तर मला फोन कर लवकर, ठीक आहे? Good morning friends, welcome to the new vlog. हा परवाच्या दिवशीचा व्लॉग आपण कंटिन्यू करतोय. बुबू स्कूलमधून आली, त्यानंतर झोपला, तर आता घरी येते मम्मी आणि मावशी. ओके, त्यात झालं का आपण पासपोर्ट तुम्हाला माहिती आहे हरवलेला, बट चेंबूरला तिथे सामानामध्ये म्हणजे थोडं सामान जेव्हा काढतो ना आपण क्लिनिंग विनिंगसाठी, त्याच्यामध्ये माझा पासपोर्ट भेटला तिथे डॅडींना. तर मम्मी आता पासपोर्ट घेऊन येते. तर झालं एवढंच की पूजा जसं की प्लॅन्ड अप होतं, Puja अपॉइंटमेंट होती, त्यासाठी ती निघाली आहे. तर जितकं लवकर होईल Puja पण तितकं लवकर यायचं ट्राय करेल. बुबू घरीच आहे, झोपली आहे आणि तू त्याची अजिबात काळजी करू नको.
मी फोन करतो, ये.
हो हो, बाय.
चल बाय. बाय.
फोन कर पोचली. ओके, तर हाफ अन आवरमध्ये फ्रेंड्स Pujaला जाऊन जस्ट अर्धा घंटा झाला, अर्धा पाऊण तास, तितक्यात मम्मी आली. आपण आता चाललोय रिसीव्ह करायला. Here they are. मावशी कसे मावशी?
बरे बरे माझे पिल्लू.
Bye bye. तर फ्रेंड्स मम्मी आली होती, पटपट येऊन मम्मी गेली पण आली पण. असं बोलत होतो मी थोडा टाइम थांब अजून, पण मम्मीला परत निघायचं आहे, त्यामुळे मम्मीला जास्त वेळ थांबता आलं नाही. आजी गेली. का रे बेटा? मम्मा बाहेर गेले बेटी कामासाठी. चला आत या बेटा, तुला झोपायचं परत. फायनली माझ्या हातात आलाय फ्रेंड्स माझा पासपोर्ट. आणि लकीली तिथे मम्मी डॅडीला भेटला म्हणून आता आहे, नाहीतर आपण ते कंप्लेंट पण रेज केलेली आणि दुसरा तर रिक्वेस्टवरती जाणार होता, but all the procedure is safe. तुला झोप आली आहे?
फायनली जे गिफ्ट घेतलं होतं मयाला ते आपण आता देतोय, बघूया तिला आवडतंय. उगाच नाही, सांग कसं आहे.
बघू तरी दे मला आधी. तुम्ही पण घेऊया, मस्त आहे, छान आहे, माझा आवडता कलर.
छान आहे.
छान आहे.
कापड कसं आहे?
कॉटन सॉफ्ट आहे.
सो बिलेटेड मयाला हॅपीएस्ट बर्थडे. फायनल दिला आपण. किती दिवस राहिलं होतं मयाला गिफ्ट द्यायचं, मयाला गिफ्ट द्यायचं, तो दिलेला आहे, तिला आवडलंय, मन खुश.
मानी दिला, हा मानी दिला मला बोलतात.
वटपौर्णिमेचं साहित्य घ्यायला आलोय आणि मार्केटमध्ये एवढी गर्दी आहे ना, आणि एवढे मोठे मोठे प्राइस पण सांगतात ना, जी गोष्ट 10-20 रुपयाला भेटेल तिथे 50 रुपये सांगायला लागले.
सगळे असेच झालेले.
ऍक्च्युली आम्हाला जांभूळ आणि करवंद घ्यायचे, तर जिथे जातोय जांभूळ घ्यायला तिथे त्यांचा ना बोलतात ना आतला जीव गेलेला आहे. बघू कुठे चांगले भेटतात.
भैया ये कितने का है?
50 का दिया, 150 ग्राम। 80 का पाव आएगा, 150 का आधा किलो।
ठीक आहे, घेऊया. चांगले जरा.
80 का पाव, 150 का आधा।
दो 80 का पाव दो हम लोग को.
ले लो, 100 का ले लो, 300 ग्राम।
किती?
ले लो, 300 ग्राम लो, 100 का। ले लो.
तर पोहोचलो आपण शॉप मध्ये. 3 समोसे पार्सल.
तुला माहिती होतं आम्ही इकडेच आहोत?
नाही, आता जायच्या वेळेस दिसला मला. तर Puja भेटली फ्रेंड्स आपल्याला मार्केटमध्ये जाता आता समोसा घेऊन.
अरे केवढी गर्दी आहे, खूप गर्दी आहे खूप.
हा बघितला, खूप जास्त रस आहे.
तरी अजून काय घ्यायचं राहिलंय?
काय
करवंद घ्यायचे राहिले.
ही पंखा मागत होती म्हणून त्याच्याकडून पंखा घेतला समोरून.
ते करवंदच राहिलेत ना आपले.
हो.
मग मी फोन करते, ऐक ना, मी फोन करते, मग तू घ्यायला ये.
घेऊन जा. हा ठीक आहे. मग तू तिला घेऊन चालली कन्फर्म?
हा मी घेऊन जाते.
बुकू तुला यायचं घरी बेटा? बुकू घरी यायचं की मम्मा सोबत जाते?
मम्मा सोबत है ना मम्मा.
हा पक्का. तुला काय पिशवी पिशवी न्यायची? मी नेऊ?
नाही, पिशवीतलं सामान एक दोघींचं एकत्रच आहे.
पिशवी सगळं दोघींचं एकत्र आहे ना.
मग ते
अच्छा भेटला एकदा पासपोर्ट भेटला भेटला आता झाला.
गर्दी बघ किती आहे. फायनली ना
हा.
पासपोर्ट भेटला फायनली.
आता फिरायला जाऊ
बघू आता, तेच आता प्लॅन.
लगेच.
हा जाऊ दे आता. बुकू आपल्या सोबत होती यायच्या वेळेस, जायच्या वेळेस आता आपण एकटेच आहे.
तर असं काही सगळं आमचं सामान घेऊन झालंय, पण आम्ही एक केलंय की सगळं सामान एकत्रित घेतलं तर घरी जाऊन ते पूर्ण डिवाइड करणार दोघींमध्ये आणि मग घरी जाणार. तर सामान घेत असताना मोठा माणूस आम्हाला भेटला इकडे.
घरी तर पोहोचलो आपण, बट एवढंच की 3 मधून एक समोसा होता बुग्गूचा. बट आता बुग्गू गेली मम्मा सोबत तिथं, तर बघू एक समोसा ठेवू नाही तर खाऊन टाकू. ठीक आहे. ॲक्च्युली त्या दुकानामध्ये पण समोसे एकदम भारी भेटतात ना, म्हणून मी तिकडे जातो. ओके, सो नाव 3 समोसे घेतलेत. तर त्यांना विचारलं पण मिरची दिली का? हे बघा एवढीशी मिरची 3 समोसामध्ये संपली पण.
हे असं काय सामान आहे, तर आम्ही आता जे दोघींमध्ये एकत्रितपणे घेतलं होतं ते सामान आता डिवाइड करतो. मी माझं, ते तिचं, ती तिची उद्या वटसावित्री करेल, मी माझी वटसावित्री करेल. करूया आता सामान वेगवेगळं.
काय केलं दाखव.
कसला राग आहे? नको मारू. आता मला असं बोलला की बाब्याला मारू नको Puja मा, मग मी मारू नको बाब्याला.
तर होतात फ्रेंड्स रात्रीचे 12 आणि आपण आता चाललोय Pujaला घ्यायला रिटर्न.
Good morning friends. तर आपण चाललो बुगूला स्कूलला सोडायला आणि बुगू काय चालायला मागत नाही. चालते आता, चालायचा. फ्रेंड्सला बाय करा. बुगू आता थोड्या टायमाने येईल फ्रेंड्स स्कूलमधून. आता बुगू मस्तपैकी स्कूलमध्ये एन्जॉय करणार आहे. ओके हो, उचलून घेऊन गेले एक टीचर.
इथून उचलून
नाही, तिथे स्कूलच्या बाहेर म्हणजे टाइम नव्हता झाला, तर आम्ही खेळत बसलेलो ना थोडासा, मग त्यामुळे मग ते जायला रडायला लागले. म्हणजे डायरेक्ट गेल्यावरती ती काय नाही करत, पण बाहेर थोडं टाइमपास केला ना तिच्यासोबत,
रडत होती म्हणजे नक्की काय रडत होती?
जातच नव्हती. डॅडा डॅडा रडायला लागले. तर आज फ्रेंड्स वटपौर्णिमेचा दिवस. तुझा काय प्लॅन?
काही प्लॅन तर नाहीये.
मग उपवास पकडलायस ना?
असा उपवास पकडणार, उपवास पकडणार आणि
मला आली आहे झोप, मी थोडंसं झोपतो थोड्या वेळात ब्लॉग कालचा अपलोड करून, कारण की मला थोडं झोपेची गरज आहे. थोडं लवकर उठणं झालंय स्कूलमुळे. फोटो काय असेल तर तिला आणायला
काही नाही, काही नाही.
टाइम शाळेला आणायला जायचं.
हा मी जाते ना, 27 नाही जाते मी.
जाते तो की मी जाऊ?
नाही तर जा जा तू जा आणायला, मी तयारी करते. तर तिला घेऊन ये तू जाऊन.
तुझं नाव होणार?
माझं हे आवरायचं, मी तर कुकर लावलं तर भाजी फोडणीला टाकते.
ओके चल, पण जाऊ आणि बुगूला स्कूलवरून घेऊन ये. काय झालं मग? बोल उघडायला हळू लागेल तुला, हळू. ठीक आहे, करा पूर्ण प्रोसिजर करा. हा शाबाश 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 शाबाश. दरवाजा उघडला. हे काय चालू आल्या आल्या चमचे? काल घेतलेल्या सामानांमधून फ्रेंड्स आता इथं तयारी चालू आहे वाण बनवायची, बरोबर ना?
तुला कसं माहिती?
आता तुझं ऐकत आलो इतकं वर्ष. बनाना, मँगो, जॅकफ्रूट, जांभूळ. जांभूळ काय बोलतात?
जामून, करवंद.
जामून आणि करवंद दोन्ही पण.
तू सोबत येशील ना?
आहे आता 7 जन्म सोबत आहे.
तिचे कपडे काढ. किती झाले? 6 झाले.
हा, thank you.
काय बोलली?
छान छान.
परत बोल बेटा. तुझं पण छान आहे बेटा, तुझं पण छान आहे. हो छान आहे. आणि तुला चालायचं आहे, मी उचलून घेणार नाहीये.
ठीक आहे, चप्पल घाल, ती घाल, ती बोल.
स्कूटीवरून जाऊया का?
नाही, पाणी सांडत राहील.
तुला जमतंय पूजा की मी तांब्या पकडू? दे ते तांब्या दे माझ्याकडे.
नाही, तिला पकड, पकड.
चला आपण आता निघालोय. पूजाला ती प्रक्रिया विधी काय बोलतात ते करायचं आहे. सॉरी, मला प्रॉपर वर्ड माहीत नाहीये, please correct me in the comments. अरे मी म्हटलं तू, मी एखादा तांब्या पकडतो, मी फोन ठेवून देतो, तांब्या दे माझ्याकडे. हा तांब्या दे म्हटलं माझ्याकडे. चला पोहोचेपर्यंत तांब्या आपण पकडलेला. आता पूजाला तिचा तांब्या रिटर्न गेलाय. ह्याच्या पुढचं हो गया. आता पूजा काय करते ते. टा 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 टा. जा.
भटजी पण आले, कोणाचा तरी पहिलाय वाटतं.
हो बरंच नॉलेज आहे रे तुला. जा बेटा, जा मम्मा सोबत जा.
आलेलो आम्ही तुमच्याकडे.
अच्छा हा हा हा
अरे यार, नथ राहिली.
आली ना ते काय, ती तिथेच आहे. तू खेळते कुठे? तिथे झाडाच्या त्या बाजूला आहे.
मस्त.
वाय पान नंतर ते तू आता पूजा करतेस ना?
Thank you. नथ विसरले तुमच्या बघून आठवलं. नथ विसरले.
काय पूजा म्हणते ना नच तिथं तर बंद आहे सगळे दुकान आता.
नथ नथ. इकडे दुकान आहे का कुठे बघत होती जेणेकरून पटकन
ते बघ तिला बघ, तिला काय आहे का विसरली आहे का काय केली
व्हेरी गुड.
बेटा? बेटा मम्मा नथ विसरली, मम्मा नाकातले विसरून गेली. काय करायचं आता? आता काय घरी जाऊन आणशील? जा जा घरी जा.
आवाज दिला तुला बरोबर.
काय तुला पण फिरायचंय? जा जा खेळ जा.
जा जा जा, लांब जा, लांब लांब. शाबास, व्हेरी गुड. लांबून जोड लांबून. अरे व्हेरी गुड.
हा, एक हात हात लांब करा वर, एक हात वर करा.
त्यामुळे ना
शाबास.
खाली ठेवा.
यानि कनिष्ठ पापानि जन्मान्तरं सुधागुदानि प्रदक्षिणं प्रथमं प्रदक्षिणं समर्पयामि. ओम भूर्भुवस्सुवः यानि कनिष्ठ पापानि जन्मान्तरं प्रदक्षिणं. ओम द्वितीयं प्रदक्षिणं समर्पयामि.
तुमचं मीच आहे की काय इथे?
हा?
सगळं तुमचं मीच आहे की काय?
खाली जा. शाबास, व्हेरी गुड.
तुला कोण सांगते बेटा हे सगळं करायला? कशाला आहे बेटा? शाबास.
हो. थांबा, उद्या सावकाश कुठे जायचं आहे? जातो त्यांच्या घरी. आहे मागचा विचार करतात आहेत.
पलटन Puja.
लांबून जा, लांबून लांबून लांबून. शाबास. चल.
ना मी काय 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 मस्ती चालू आहे? आपण इथे हे करायला आलोय. इथे एक वेगळा राऊंड चालू आहे, इथे वेगळा राऊंड चालू आहे.
जा त्यांच्या गावात.
भाव्या सरक.
पण तुझं नाही निघाले. मामाने सांगितलं.
विश्वाणी देव सहितानि भद्रतन्वस्वा हिरण्यगर्भ समुद्रताग्री भूतदाता सदा दारापुजितामुक्तिं तथा हरिष्यामि ओम बंधाय नमः. चप्पल या राईट. ओम भूम ओम स्वाहा ओम स्वाहा ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम भूपूर्वस्वा पर्यणं प्रचोदयाम् अपज्योतिरसोमृतं ब्रह्म ओम बंधबंधाय नमः. कल्याणमस्तु. या.
असं आहे.
अरे वा.
अरे बापरे.
ओम भूम अहं त्वं सत्यमं भूर्भुवस्सं हरिज्ञानं प्रचोदयम् अपज्योतिरसोमृतं ब्रह्म नमो नमः. कल्याणमस्तु. शुभतु. ओम शांती शांती शांती. गुरुदेव दत्त स्वामी
बस.
पाय पड.
समर्थ. तिला नका, तुम्ही बघा काय होतं.
आई बघा इथे का.
हे घे. Thank you.
अरे वा.
मी आजकाल दिसत नाही.
काय पुरे काका.
जी ताई, मिळालं तुम्ही माझ्याकडे या.
हो
मिळालं तर या.
हो घ्या तरी.
हो, हो.
हो घ्या घ्या.
वळी, या.
असू दे, असं असतात.
भूतदाताभ्यं सदादारापुतितामुक्ती.
ते
पूजा, मला ह्याच्यासोबत पिकच नाही काढू दिलं.
थांब एक.
तर I think जेवढी विधी होती ती पूजाने कंप्लीट केली आहे का बाकी अजून काही?
झालं काय आता बाकी.
झालं.
हो.
थांब ना पूजा, मला फोटो काढू दे.
अरे फोटोज काढायला उभी राहत होती.
आम्ही दिवाळीला आलेलो.
हा, आठवलं मला.
हा.
छोटी मुलं पण होती.
हो हो. तू सेंड
झालंय, जाऊ.
लागते.
तुला काय वाटतंय बाबू?
बघा मी
पूजा करायला आली. मी करते तुम्हाला एक मिनिट. ये परी आजी तशी बोल.
ठीक आहे.
काय झालं? काय झालं? काय झालं? दादाने मारलं? हा मग ठीक आहे, खेळण्या खेळण्यात होत राहतं बेटा मारामारी. तू खेळ जा जाऊन.
मागे पुढे मागे पुढे असं.
Bye bye. अरे गुदगुली करतो ना बेटा तो. मग रडायचं कसं?
ते फार चला.
खूप मोठा टास्क आहे.
आता बुग्गू तुला तुला ही प्लेट पकडायची आहे, मम्मा ती प्लेट पकडणार आहे.
खाली उतर, खाली उतर, हे पकड.
जम्प करायचं इथून आपल्याला. 1 2 3 and 1 2 3 jump. Oh very good.
आहे पकड.
तुझा तिथं फोटो काढतो झाडाच्या इथं.
चप्पल घातली आहे ना? चल चल हर्ष.
ठीक आहे, तू डील करायचं स्वतः, मम्मी डॅडीकडे नाही यायचं सारखं.
नाही, तू ये, पकडून ये, चल.
<laughs> तू पकडून ये.
तुझी टीचर बघ आली, ती टीचर.
ओ बुग्गूची टीचर, बुग्गूची टीचर, अरे बुग्गूची टीचर.
अरे बापरे बापरे, Oh my God.
हाँ,
हाँ, ये
अच्छा
तुम्हारी जगह तुम्हारी ही है, बहुत जल कुकड़ा है.
तो एक नंबर जलकोट है. बहुत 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 जले.
अरे
अरे बाप. चलो बाय, एंजॉय करो मम्मा के साथ आप. ओके, हाँ बाय.
बुग्गू टीचरला बाय बाय. हा हा दे
को देखा इसलिए बात के.
हाँ, उसने मेरे पास दे दिया.
Nice nice, bye.
दे, मी पकडतो बेटा. अरे बेटा तो दादा खेळतोय.
दादा पडलं आमचं, दादा पडलं आमचं.
थांब, हा दे, खेळ नाही बेटा, खेळतो बेटा दादा, असं नाही.
असं नाही दादा.
चल
हा, ते घे, ते घे.
बेटा, असं रडायचं नाही, शांत राहून डील करायचं गोष्टी, खेळायचं, बोलायचं, थांबवायचं, ठीक आहे. बरं तू मला ते देते दरवर्षी तसं पाया बिया पडते ते.
घरी घरी घरी. हा, घरी घरी.
इथं बाहेर गेलं असतं जरा उजेडात चांगलं दिसलं असतं.
देवाजवळ पण ठेवायचं. हळूहळू गाड्या येतात आहेत. जर पुढे गेलीस ना, इथे काठी आणि मारेन तुला मी.
मी थांबवणार नाही.
ट्विंकल टीचर पण इथे उभी आहे.
बरं एक रील सुचली आहे, ती काढून येऊया.
ती पण ट्विंकल टीचर. चल आता माझ्यासोबत. चल सोबत. मी टायमावर गेली, पण येईपर्यंत एवढा मला टाइम झाला.
हाय हाय कर बेटा.
गार्डन आवाज ऐक आला ना बेबी इकडे.
हाय ना, हाय.
छान दिसतंय.
Thank you.
चला आता बुग्गूला आपण रोड क्रॉस करेपर्यंत घेतले उचलून. हे पूजा थांब, पूजा थांब, पूजा थांब, पूजा थांब. घरी आलोय आपण उन्हातून मस्तपैकी, एसी लावलाय, फ्रेश वीस झालं थोडंसं.
अरे
आणि आता main event of the day.
अरे भगवान, ते दे मला फक्त, ते खा तू.
नाही तू खा. थांब थांब थांब, मी तुला पहिला खायला देतो.
नाही नाही, तू खा.
एवढं हे मी तर सकाळीच खाल्लंय बाहेरून आणून, इडली वडा, मेंदू वडा वगैरे. दिस इज अरे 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 कुठे बांधायचंय?
अरे ना, मला हे बांधायचंय मंगळसूत्र.
पहिला हे का, पहिला खाणं इम्पॉर्टंट आहे. साधं सगळं.
तुला फणस आवडतो? एक बाईट का फणस हा?
अरे हळू.
अरे हो.
ते बी काढायची.
तू चाव, बाकीचं मी करतो.
बस.
याच्यात बी टाक करवंची. करवंची बी
खाली.
खाल्ली, कडू असते ना ती. एक मला तुझी गोष्ट देतो नंतर उपास केला.
कसला? हे घे आता तू हे बसून खा.
अरे.
अरे हर्ष.
हा, इकडे पूजा, पूजा इकडे.
तिला मग ते धुवून आले.
ए पूजा, जांभूळ आहे पूजा, मिस नको करू. वा, अरे इथं बी पण चावली रे. मग पहिलंच मंगळसूत्र आहे तरी पूजा असते. ते केली ना पहिला पण.
केली ना ते. हे बांधते ना आता, हे पहिलंच मंगळसूत्राला हे बांधते ना मणी.
बेटा, ते जेवढं बाकी आहे ते सगळं खा, रडू नको बस.
परवाच्या ड्रेस मध्ये.
हा कलर हर्षवरती पण मस्त दिसतो, त्यांनी घातलाय तो शर्ट.
हा,
हा, ते त्या दिवशी वसईला येताना तेव्हा त्याने हे शर्ट घातलं होतं.
कालचा ब्लॉग एकदा चेक करून घेतो आपण. 2ला टाकलेला, बट आपण 4 वाजता थोडं फ्री झालोय काही गोष्टींमधून. आणि दुपारच्या जेवणातच पूजाने काय बनवलंय?
आमटी.
हा, आमटी, भात, चपाती.
आमटी.
आणि ओरडा खाऊन खाऊन ते कोण खाते? भाव्या.
दुधाचा गॅस बंद कर.
हा,
दुधाचा गॅस बंद कर.
मी ऑफिस सोडलेलं ह्या हिशोबाने की मी कॉन्टेंट क्रिएशनमध्ये, सोशल मीडियावरती जास्त बिझी राहील, ते काम करेल, ते करतोच आहे. बट पॅरलल मला एक दुसरं पण काम लागलंय, ते म्हणजे कुकर चढवा, कुकरकडे लक्ष द्या, किती सिटा झाल्या, अर्धी सिटी, 3 सिटी, 2 सिटी बंद कर, गॅसचा बंद कर, चमचा दे. हे कामं मला ॲक्च्युअल लागले जॉब सोडल्यापासून. कारण की एका ताईची कमेंट पण आलेली परवाच की तुमचं काय करिअर गोल आहे, काय एज्युकेशन आहे सांगा. आपण अगोदर पण लाईव्हमध्ये सांगितलंय, बट येत्या या वीकमध्ये आपण स्पेसिफिक व्लॉगमध्ये त्याचा एक सेक्शन शेअर करू किंवा लाईव्हला तरी येऊ आणि त्याच्यावरती डिस्कस करू यासोबत. ओके, बाकी आता हे कामं मी चांगलेपणे करतोय. हे बघा, चमचा देण्याचे आणि गॅस बंद करण्याचे, कुकर बंद करण्याचे, आणि I hope मी त्यामध्ये सक्सेसफुल होईल.